Swami Samarth. ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण येत्या 21 सप्टेंबरला एक दुर्मिळ आणि अतिशय शक्तिशाली खगोलीय घटना घडणार आहे. वजा ते म्हणजे सूर्यग्रहण. हे सूर्यग्रहण फक्त एक नैसर्गिक घटना नाही, तर ज्योतिषशास्त्रात याला मोठे महत्त्व आहे. प्रत्येक राशीवर याचा काही ना काही परिणाम होतो, पण विशेषतः अशा 5 राशी आहेत ज्यांच्यासाठी हे सूर्यग्रहण एक वरदान ठरू शकतं. त्यांच्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होऊन भाग्याची कवाडं उघडणार आहेत. चला तर मग पाहूया कोणकोणत्या आहेत या भाग्यवान राशी आणि त्यांच्या आयुष्यात नेमके काय बदल होणार आहेत. सूर्यग्रहण म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व काय? मित्रांनो, सूर्यग्रहण ही एक अशी घटना आहे जेव्हा चंद्र पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये येतो आणि सूर्याचा प्रकाश काही काळासाठी पृथ्वीवर पोहोचू शकत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार ही घटना अत्यंत शक्तिशाली मानली जाते, कारण या काळात ग्रहांची स्थिती बदलते आणि त्याचा थेट परिणाम आपल्या जीवनावर होतो. हे ग्रहण काही राशींसाठी आव्हानात्मक असलं तरी काही राशींसाठी मात्र हे नशिबाचं दार उघडणारं आहे. या 5 भाग्यवान राशी कोणत्या? 1. मेष राशी, एरीज. मेष राशीच्या लोकांसाठी हे सूर्यग्रहण एक नवा अध्याय सुरू करणार आहे. आतापर्यंत तुमच्या मार्गात जे अडथळे होते ते दूर होतील. नोकरी आणि व्यवसायात मोठी प्रगती दिसेल. तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी किंवा नवीन गुंतवणूक करण्यासाठी हा काळ खूप शुभ आहे. तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल आणि तुम्ही मोठ्या धैर्याने निर्णय घ्याल. प्रेमसंबंधात गोडवा येईल आणि कुटुंबासोबतचे संबंध अधिक दृढ होतील. 2. कर्क राशी, कॅन्सर. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हे ग्रहण आर्थिक लाभाचे संकेत देत आहे. तुमचे अडकलेले पैसे परत मिळतील किंवा अनपेक्षितपणे धनलाभ होऊ शकतो. तुमच्या आर्थिक परिस्थितीत मोठी सुधारणा दिसेल. नोकरीत पगारवाढ किंवा पदोन्नतीची शक्यता आहे. तुमच्या कामाची योग्य दखल घेतली जाईल. कौटुंबिक जीवनात सुखशांती नांदेल. आरोग्याच्या बाबतीतही तुम्हाला सकारात्मक बदल जाणवतील. जुन्या आजारातून लवकरच आराम मिळेल. 3. सिंह राशी, लिओ. सिंह राशीच्या लोकांसाठी हे सूर्यग्रहण यश आणि सन्मान घेऊन येणार आहे. तुमच्या कामाला समाजातून आणि कामाच्या ठिकाणी खूप प्रशंसा मिळेल. तुम्ही केलेल्या कष्टाचे चीज होईल. नेतृत्वाची संधी मिळेल, ज्यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासात यश मिळेल. परदेशात जाण्याची किंवा उच्च शिक्षणाची संधी मिळू शकते. तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळाच आत्मविश्वास दिसेल, ज्यामुळे अनेक लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. 4. वृश्चिक राशी, स्कॉर्पिओ. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हे सूर्यग्रहण आध्यात्मिक आणि वैयक्तिक विकासासाठी उत्तम आहे. तुम्हाला तुमच्या अंतर्मनाचा आवाज ऐकायला मिळेल, ज्यामुळे तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल. तुमच्या करिअरमध्ये अचानक चांगले बदल होतील. तुम्ही ज्या संधीची वाट पाहत होता ती आता तुमच्या समोर येईल. तुमच्या लपलेल्या कौशल्यांना वाव मिळेल. तुमच्या नात्यांमध्ये नवीन ऊर्जा संचारेल. तुम्ही तुमच्या नात्यांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घ्याल.
5. कुंभ राशी, अक्वॅरियस. आणि शेवटी कुंभ राशीसाठी हे सूर्यग्रहण नवीन संधी आणि प्रगती घेऊन येणार आहे. तुमच्या आयुष्यात जे काही अडलेलं होतं ते आता पुढे सरकणार आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा मोठा निर्णय घेण्यासाठी हा काळ खूप चांगला आहे. तुमच्या आर्थिक स्थितीत मोठा बदल होईल. तुमच्या उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि तुम्ही सामाजिक कार्यात पुढाकार घ्याल. तुमच्या मित्रांचे आणि कुटुंबाचे तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. सूर्यग्रहणाच्या काळात काय करावे आणि काय टाळावे? मित्रांनो, या ग्रहणाचा सकारात्मक परिणाम मिळवण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. काय करावे? ग्रहणाच्या काळात तुम्ही ध्यान करू शकता, मंत्रोच्चार करू शकता. ओम नमः शिवाय किंवा गायत्री मंत्राचा जप करणे खूप शुभ मानले जाते. या काळात गरजूंना दानधर्म करणे खूप फायदेशीर ठरते. काय टाळावे? ग्रहणाच्या काळात जेवण करणे, कोणतेही नवीन काम सुरू करणे किंवा घराबाहेर पडणे टाळावे. शक्य असल्यास या काळात धारदार वस्तूंचा वापर करू नये. शेवटचा सारांश आणि संदेश. मित्रांनो, हे सूर्यग्रहण फक्त एक खगोलीय घटना नाही, तर आपल्या आयुष्यात एक मोठा सकारात्मक बदल घडवून आणण्याची संधी आहे. या 5 राशींसाठी हे एक सुवर्णयोग आहे, पण याचा अर्थ असा नाही की इतर राशींसाठी हा काळ वाईट आहे. प्रत्येक ग्रहणाची ऊर्जा ही प्रत्येकावर वेगवेगळ्या प्रकारे परिणाम करते. आपण फक्त आपल्या कर्म आणि प्रयत्नांवर विश्वास ठेवला पाहिजे. ज्योतिषशास्त्र आपल्याला फक्त दिशा दाखवते, पण चालण्याची जबाबदारी आपलीच असते. या काळात सकारात्मक राहा, तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या आयुष्यात येणाऱ्या चांगल्या बदलांसाठी तयार राहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या.